Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. श्री रेणुका माता मंदिर दानपेटीत चोवीस लाखाहून अधिक रक्कम व मौल्यवान दागिन्यांचे दान. माहूर श्री रेणुकादेवी माता मंदिरातील दानपेट्यांचे अधिकृत मोजमाप नऊ नोव्हेंबर रोजी पंच समितीच्या उपस्थितीत पार पडले. मंदिरातील एकूण अकरा दानपेट्या उघडण्यात आल्या असून भक्तांच्या अखंड श्रद्धेचे प्रतीक म्हणून यंदा तब्बल चोवीस लाख दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये रोख रक्कम तसेच मोठ्या प्रमाणात मौल्यवान धातूंचे दान प्राप्त झाले आहे. मोजणी प्रक्रियेदरम्यान संस्थानचे अध्यक्ष, सचिव यांच्या आदेशानुसार अभिजित जगताप, विश्वस्त संजय कान्नव, अरविंद अरविंद देव, बालाजी जगत आणि व्यवस्थापक योगेश साबळे उपस्थित होते. दानपेट्यामधील सोन्या चांदीची पारख संस्थेचे अधिकृत सोनार सुशील प्रल्हादराव टाक यांनी केली. दानपेट्यांमधील प्राप्त दानद्रव्य: रोख रक्कम चोवीस लाख दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये, सोने त्र्याण्णव ग्रॅम सातशे मिली आणि नथ अडतीस नग, चांदी दोन किलो पाचशे आठ ग्रॅम, परशुराम पाळण्याची चांदी एक किलो चारशे पासष्ट ग्रॅम. याशिवाय भक्तांकडून एक नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मिळालेली ऑनलाईन देणगी चौदा लाख छत्तीस हजार चौदा रुपये असून याची सविस्तर नोंद संस्थांच्या अधिकृत तपशील पत्रकात करण्यात आल्याची माहिती रेणुकादेवी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे यांनी दिली आहे. भक्तांकडून मिळालेल्या प्रेम, श्रद्धा व उदंड प्रतिसादाबद्दल संस्थांतर्फे मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राजू दराडे, माहूर, नांदेड.